दीप अमावस्या कधी आहे व दीप अमावस्येच्या दिवशी काय करावे? चोवीस जुलै दोन हजार पंचवीस गुरुवार रोजी आहे. हीच आषाढ अमावस्या असून तिलाच दीप अमावस्या म्हणतात. तसेच त्या अमावस्येला गटारी अमावस्या असे देखील म्हणतात. घरातील सर्व जुने दिवे स्वच्छ करून लावतात व दिव्यांना गंध, फूल आणि हळद कुंकू लावून पूजा करावी. तुपाचे दिवे लक्ष्मी प्राप्तीसाठी लावावे. तेलाचे दिवे नकारात्मक ऊर्जा दूर करण्यासाठी लावावे. तुळशी, देवघर, दरवाजा, किचन आणि कोपऱ्यामध्ये दिवे ठेवावे. पाच, सात, अकरा, एकवीस, सत्तावीस, एकावन्न किंवा एकशे आठ दिवे लावण्याची परंपरा आहे. दीप ज्वालयामी मंत्र म्हणत दिवा लावावा. स्त्रियांनी शुभ वस्त्र नेसून ही पूजा करावी. या दिवशी ज्ञान, तेज, संपत्ती आणि सौख्य मिळते आणि देवावर श्रद्धा देखील राहते. Deep Amavasya Pooja विधी दोन हजार पंचवीस. सकाळी किंवा संध्याकाळी घर स्वच्छ करून चौरंगावर पाट ठेवावा. त्यावर तेलाचे दिवे साधारण पाच किंवा सात मांडावे. दिव्यावर हळद, कुंकू, फूल वाहून गंध लावावा. दीपाय नमः असं जप करत प्रत्येक दिवा प्रज्वलित करावा. देवी लक्ष्मीची आठवण करत सुख, शांती, धनधान्य यासाठी प्रार्थना करावी. शेवटी आरती म्हणावी. जय दीपधारक प्रभू किंवा शुभम करोती कल्याणम, आरोग्य धन संपदा अशा प्रमाणे आरती करावी. बस शेवटी दूध किंवा गोड नैवेद्य अर्पण करावा. जय जय शुभम करोती कल्याण.